SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दारूच्या नशेत पतीने पत्नीला पेटवले. सातपूरच्या श्रमिकनगर भागातील घटना. सविस्तर वृत्त असे, सातपूर नाशिकमध्ये पतीने पत्नीच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटून दिल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास सातपूर येथील श्रमिकनगर सातमावली चौक परिसरात राहणाऱ्या इस्माने दारूच्या नशेत बायकोवर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटून दिले. सदर घटना शेजारी राहणाऱ्या नागरिकांना समजली. नागरिकांनी तात्काळ पेटलेल्या महिलेच्या अंगावर पाणी ओतून आग विझवली, परंतु तोपर्यंत सदर महिला 40% भाजून गंभीर जखमी झाली आहे. महिलेला उपचारासाठी स्थानिक नागरिकांनी तात्काळ नाशिक येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. याबाबत सातपूर पोलीस अधिक तपास करत आहे. परंतु यावेळी स्थानिक नागरिकांनी SPN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. क्या हुआ था यहाँ पे?
अभी मुझे मालूम नहीं, जब यहाँ पे हल्ला मचा तो मैं वहाँ से आई, देखा तो दीदी के ऊपर मतलब थोड़ा दुपट्टे में आँच लगी थी और पेट पे थोड़ा सा लगा हुआ था.
कैसे जले, कुछ आपको पता चला?
नहीं, वो कागज़ जला रहे थे, दोनों जन जला रहे थे कागज़, तभी वो लगी है दुपट्टे में आँच.
कौन है वो आपके?
मेरे जेठ है.
और जो जिनको आग लगी वो कौन है?
जेठानी.
वो जेठानी है.
हाँ.
क्या नाम है उनका?
सरोज वाल्मीकि.
और आपके जेठ का?
रामभूल वाल्मीकि.
काय प्रकार झाला होता?
ते काही कल्पना नाही, परंतु मी घरात असताना जिन्यावर चढत असताना मला समोरून आवाज, जोरात आवाज दिसला. मी तिकडे पाहिलं असता ती ती महिला एक जळत असताना दिसली. तर मी पळत पळत गेलो, हे घेऊन, ब्लँकेटसारखं घेऊन, आणि त्यांना विझवलं आणि त्यांना ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन करून, पोलिसांना फोन करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला रवाना केलं.
ॲम्ब्युलन्सला कोणी फोन केला होता?
आम्हीच केला होता.
तुम्ही एकटेच होते का त्यावेळी?
हा, दोघं तिघं जण होते ना.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.